जरांगे पाटील हे मुंबईमध्ये आझाद मैदानावरती आंदोलन करणार आहेत आणि ह्या ठिकाणी 2 ते 2.5 कोटी लोक घेऊन ते ह्या ठिकाणी 20 तारखेनंतर आंदोलन करणार आहेत. त्यांना आझाद मैदान ह्या ठिकाणी परमिशन पोलिसांनी देऊ नये, त्यासाठी मी मुंबई आयुक्त, पोलीस आयुक्त यांना भेटून पत्र दिलेलं आहे. आझाद मैदान पोलीस स्टेशनला भेटून पत्र दिलेलं आहे. जर ह्यांना परमिशन दिली तर मला हायकोर्टात जावं लागेल. त्यासाठी मी हायकोर्टात आलो. हायकोर्टात पिटिशन ॲडमिट करून घेण्यात आली. त्यांना सुनावणी झाली. सुनावणी सांगलेलं आहे माननीय कोर्टाने की हे काम राज्य सरकारचं आहे. राज्य सरकारने काय करायचं त्यांचं त्यांनी ठरवायचं आहे. जर त्यांनी याच्यामध्ये निर्णय नाही घेतला तर आम्ही बघू, आम्ही करू. याच्यावरती कारवाई करण्याचं काम हे आमचं आहे. आम्ही ते काही येत्या पुढील आठवड्यामध्ये आम्ही ते करणार आहोत. पण मनोज जरांगे पाटील, तुम्हाला जर आंदोलन करायचं असेल तर तुम्ही ठाण्याला करा, पालघरला करा, जालन्याला करा, पण मुंबई ह्या ठिकाणी आपण आंदोलन करू नये अशी माझी विनंती आहे तुम्हाला. मराठा समाज आमचाही आहे. माझे मित्र आहेत मराठा समाजामध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, नागपूरमध्ये, कोल्हापूरमध्ये अनेक माझे मित्र आहेत. त्या लोकांचे हाल मी पाहतोय. त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही अशी माझी भूमिका आहे. पण असे समाजाला वेठीस धरून किंवा मनोज जरांगे पाटलांच्या हट्टापायी हे आंदोलन मुंबईत अजिबात होणार नाही, याची दखल आम्ही घेऊन माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे.
धन्यवाद.